हितबुद्धिरस्य ज्ञानेश्वरस्तु भगवान अवतीर्णैव श्रीरंगनाथ गुरुराज नमोस्तु तुभ्यं. panchikaran या ग्रंथामध्ये सत्संगाने संसार बंधनाची निवृत्ती होऊन मोक्ष प्राप्ती होते याविषयी श्री ज्ञानगीतेचे एक प्रमाण आलेलं आहे. सत्संगेन परम प्राप्य दुस्तरम तरते अचित्रात अचिरात तस्मादति प्रयत्नेन सत्संग सततम कुरु. सत्संगेन परम प्राप्य दुस्तरम तरते अचिरात तस्मादति प्रयत्नेन सत्संगम सततम कुरु. सत्संगेन म्हणजे <clears throat> ब्रह्मनिष्ठ सद्गुरूच्या समागमाने, परम प्राप्य म्हणजे सच्चिदानंद परिपूर्ण नित्य शुद्ध बुद्ध, बुद्ध म्हणजे ज्ञानस्वरूप, नित्य म्हणजे ज्याचा कधी बदल होत नाही, आणि शुद्ध म्हणजे तिथलं तिथे कुठलंच मालिन्य नाही, मल विक्षेप आवरण हे दोष तिथं नाहीत, असं शुद्ध परमात्मा मुक्त अशा परमात्म्याच्या ठिकाणी स्वात्मरूपाने प्राप्त होऊन म्हणजे ते स्वरूप मी आहे असं लक्षात घेऊन दुस्तर म्हणजे समुद्राप्रमाणे तरून जाण्यास कठीण असा जो संसार तो अचिरात म्हणजे ताबडतोब आणि तरते म्हणजे मनुष्य तरुण पार जातो. जसं समुद्र तरून जाण्याला अवघड आहे, परंतु नौका असल्यावर सोपं आहे, तसं हा जो भवसागर आहे हा तरून जाण्यासाठी साधूंचा समागम म्हणजे ब्रह्मनिष्ठ सत्पुरुषाच्या सद्गुरूच्या संगतीत येऊन जर आपण स्वात्मरूपानं परमात्म्याला प्राप्त करून घेतलं, स्वात्मरूपानं परमात्म्याला प्राप्त करून घेतलं तर हा जो दुस्तर असा संसार आहे, तरुण जाण्याला जो अवघड आहे तो आपण पार होतो. तर संसाराचे समुद्र रूपानं वर्णन सांगितलेलं आहे. तर शंका केलेली आहे, शिष्य सांगतात, गुरुदेव संसार समुद्र रूपाने तरून जाण्यास कठीण आहे असे आपण सांगितले, पण समुद्रात तर भवरे, सुपारी मासे इत्यादी असतात, तसे संसारात कुठे असतात ते कृपा करून सांगावे.
हं. हं.
म्हणजे संसारामध्ये कुठे आहेत सुपारी मासे भवरे? तर सदा सत्संगाची आवश्यकता.
तर यावर श्रीगुरु सांगतात, समुद्रातल्या प्रमाणे संसारातही स्त्री पुरुषाच्या ठिकाणी जो मोह आहे तदर्थरूपी आवर्त म्हणजे हे भवरे आहेत.
हं. मोहरूपी भोवरे.
स्त्री पुत्र यांच्या ठिकाणी जो मोह आहे ना, हेच भवरे आहे.
हेच भोवर हेच भोवरे ते.
त्यात काम, क्रोध, लोभ, अहंकार रूपी सुसरी व मासे आहेत. हे काम, क्रोध, लोभ, मोह हे काय आहेत? सुसरी. हम्म क्षुधा, तृषा, हर्ष, शोक इत्यादी म्हणजे तहान लागणं, भूक लागणं, सुख दुःख, तर हे त्या त्याच्यामधल्या मोठ्या उर्म्या आहेत, म्हणजे लाटा आहेत. आपण पाहिलं ना षड उर्मी. <clears throat> जन्म मरण देहने कहे, जन्म आणि मृत्यू हे देहाच्या ठिकाणी आहे.
हं. देहाचं.
क्षुधा, पिपाशा, प्राण, भूक लागणं, तहान लागणं हा प्राणाचा धर्म आहे.
हं. ना.
शोक मोह मननो कहे, शोक आणि मोह म्हणजे सुख आणि दुःख हे अंतकरणाचे धर्म आहेत.
हं.
पोते ब्रह्म प्रमाण म्हणजे तू ब्रह्मरूप परमात्मा आहेस असं तू लक्षात घे, त्या बुद्धीमध्ये असा निश्चय कर. ह्या षड उर्मी रहित तू आहेस. मग ह्या उर्मी म्हणजेच काय आहेत? लाटा आहेत. ह्या समुद्ररूपी संसारातल्या लाटा आहेत ह्या. <clears throat> अध्यात्म, अधिभूत आणि अधिदेव हे तीन ताप मिळून त्याला वडवानळ आहे. हा जो अग्नी आहे ना, वडवानळ अग्नी आहे. तर अध्यात्म म्हणजे भूक, तहान हे शरीर संबंधाने जे आहेत ना दुःख, भूक लागणं, तहान लागणं, तर हे त्याला अध्यात्म आध्यात्मिक दुःख म्हणतात. आणि आधी आधी भौतिक दुःख कशाला म्हणायचं? चोर, व्याघ्र, सर्प इत्यादिकापासून जी भीती आहे त्याला आधी भौतिक दुःख म्हणायचं. म्हणजे चोरच आले,
आधिभौतिक.
सर्पच दिसला, मग भीती वाटली ना, मग तेही दुःख आहे. वाघ मागं लागला, हे दुःख आहे. म्हणून हे दुःख आधी भौतिक दुःख आहे.
भौतांचे.
आणि भूत, पेत, प्रेत, पिशाच इत्यादिकापासून होणारे जे दुःख आहे ते ते आधी दैविक दुःख आहे. म्हणून हे ताप आहेत. आधिभूत,
रीता.
आधिदैविक, आध्यात्मिक हे ताप आहेत.
आधी आध्यात्मिक.
म्हणून त्रिविध तापे तापलो राम राया परम दीन दयाळा निरसी मोह माया. म्हणजे मोह आणि मायेचं निरसन करण्याला विनंती केलेली आहे सद्गुरूला. म्हणून इथं सांगतात, की निरंतर असणारी दुर्वासना ही त्यातील शेवाळ आहे. आता निरंतर असणारी जी दुर्वासना म्हणजे म्हणजे ही म्हणजे वाईट वास वासना जी आपल्याला आत्मस्वरूपाहून दूर नेते, ती इच्छा कशी आहे?
हं. दुर्वा
वाईट आहे. म्हणून ती बुद्धी सुद्धा वाईट आहे, ती विचार सुद्धा वाईट आहे. म्हणून सत्संगती सत्कर्म कशाला म्हटलेलं आहे? ज्या संगतीतून आपण न मरणारे परमात्मा आहोत हे सिद्ध होत असतं, ती सत्संगती. ते कर्म म्हणजे सत्कर्म, आणि तीच सतविद्या, तेच सत्शास्त्र, तेच सद्गुरू. हे लक्षण आहे. ज्यांच्या सांगण्यातून तुम्ही न मरणारे परमात्मा आहेत असं तुम्हाला तुमची ओळख होते, त्याला सद्गुरू म्हणतात, सत्शास्त्र म्हणतात, सत्संगती म्हणतात, सत्कर्म यालाच म्हटलेलं आहे. तर ह्या ज्या वासना आहेत ह्याला दुर्वासना म्हटलेलं आहे. हे शेवाळ आहे. आपण पाण्यात पाहतो ना, शेवाळ बऱ्याच दिवसानं जमलेलं असतं, ती बऱ्याच दिवसानं देहाला मी म्हणण्याची वासना आहे नाही, हे शेवाळ आहे.
शेवाळासारखं.
म्हणून ही अनादी कालापासून आहे, अनंत जन्मात त्या त्या देहाला हा जीव मी माझं आणि खरं समजत आलेला आहे, आणि हाच दुर्वासना रूपी शेवाळ आलेला आहे. व अनेक <clears throat> विषय मिळून त्यात भरलेले पाणी आहे. आणि अनेक विषय मिळून भरलेले ह्याच्यामध्ये काय आहे?
पाणी.
पाणी आहे. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे पाच विषय आहेत.
रूप, रस, गंध.
आता हे पाचच विषय आहेत, परंतु याच्यामध्ये रस जो आहे ना तो षडरस आहे. एकाच रसाचे पहा किती पोटभेद आहे. कडू, आंबट, तिखट, खारट, तुरट, गोड,
एक एकच पाणी बहु प्रकार.
बहु प्रकार आहेत ना. म्हणजे एकाच पाण्यामध्ये पहा तुम्ही आता क्षारयुक्त पाणी पिण्याला योग्य असतो का गुरुजी?
नाही.
नसतो.
खारं पाणी.
मग तेच पाणी फिल्टर होऊन नगरपालिकेच्या तोटीतून आलं की मग ते आपल्याला तुरटी फिरवली की पिण्याला लायक होतं.
नाही.
म्हणजे आता ते फिल्टर झालं, मग तेच पाणी आहे, पण पाण्याचे सुद्धा प्रकार वेगवेगळे आहेत.
हा. मीच.
म्हणून शब्द, शब्दाचे अनंत प्रकार आहेत, ध्वनी. म्हणून जे लिहिलेले शब्द आहेत तर ते वर्णरूप शब्द आहेत, आणि जे बोलल्या गेलेले आहेत ते ध्वनिरूप शब्द आहेत. आणि शब्द हे दहा प्रकारचे रस भरलेले आहेत त्याच्यामध्ये.
किती?
दहा.
दहा प्रकार.
दहा. त्याला नवरस कौमुदी म्हणतात. नवरस बिभत्स, वीररस, शांत रस, अद्भुत रस, शृंगार रस, कारुण्य रस, म्हणजे हे सगळे रस भरलेले आहेत.
शृंगार रस, कारुण्य रस,
कालिदासांनी त्यांच्या काव्यामध्ये हे सगळे सौंदर्यात्मक रस भरलेले आहेत. तसं महाभारत रामायणामध्ये सुद्धा हे रस भरलेले आहेत.
हाय.
कारुण्य रस, वीर रस,
शांत रस.
पवडा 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 वीर रस.
अद्भुत हा शांत रस, वीर आणि बिभत्स रस म्हणजे भेसूर, जे कधी ऐकू वाटत नाही आपल्याला.
भेसळ
म्हणून कुत्रं आरडलेलं इवळलेलं आपल्याला ऐ ऐकू वाटतो का?
नाही.
नाही वाटत. मग हे काहीतरी अशुभ लक्षणाची ध्वनी आहे असं आपण लक्षात येतो. म्हणजे या शब्दातून नवरस बाहेर पडतात, वर्णन केलं जातं. आणि रूपामध्ये जर पाहिलं आपण तर सुरेख आणि कुरूप, सुंदर आणि भेसूर असे पद्धत आहे, प्रकार आहे याच्यामध्ये.
भ्यासोर. भ्यासोर.
गंधामध्ये किती गंध आहेत, सुगंध, दुर्गंध, त्याच्यात प्रत्येक गंधामागचा पोटभेद आहे. हा गंध कशाचा आहे? करपलेल्या भाजीचा गंध आणि आंब्याच्या रसाचा गंध येतो ना. म्हणजे शब्द उच्चारला की त्या स्मृत्या आपल्या अंतःकरणामध्ये उद्भूत होतात. म्हणजे शब्द स्मरण करून देण्यामध्ये प्रसिद्ध आहे. आणि अंतःकरण तिकडे शब्द उच्चारला की इकडं ते संस्कार उद्भूत व्हायला सुरुवात होते.
करून करून देणे.
मग संस्कार अंतःकरणात नाहीत का उद्भूत नाहीत?
ग्रंथ उद्भूत नाही,
संस्कार अंतःकरणात आहेत पण उद्भूत नाहीत.
उद्भूत नाही.
आणि शब्द उच्चारला की ते संस्कार उद्भूत होतात. म्हणून उद्भूत आणि अनुद्भूत संस्कार दोन प्रकार आहेत. शब्द उच्चारला की त्या अर्थाचं स्मरण करून देण्यात तो पटाईत आहे. म्हणून बाप उपयोगू शब्दू स्मरणदानी प्रसिद्धू अमूर्ताचा विशदू आरिसा नोहे. हा अमूर्त परमात्मा मूर्त स्वरूपात आणून देण्याला हा शब्द आरसा नाही का? तो स्मरण करून देण्यामध्ये पटाईत आहे, प्रसिद्ध आहे.
प्रसिद्ध आहे.
म्हणून ह्या शब्दाची व्याप्ती एवढी मोठी आहे. ज्ञान म्हणजे ज्ञानोबाराय सांगतात की ज्ञानदेव पुसे निवृत्तीशी चाड गगनाहुनी वाढ नाम आहे.
नाम.
आणि प्रत्येक शब्द वेगळा आहे आणि त्याचा अर्थ वेगळा आहे. म्हणून शब्द ध्वनिरूप जड अनात्म बाह्य स्थूल व्यावहारिक प्रत्यक्ष आहे. आणि त्या शब्दाचे अर्थ सुद्धा बाहेरचे इंद्रियासमोरचे जे आहेत तर ते स्थूल बाह्य जड अनात्म व्यावहारिक प्रत्यक्ष आहे. आणि इंद्रिया वाचून कळणारे जे अर्थ आहेत ते सूक्ष्म अंतर अनात्म जड व्यावहारिक प्रत्यक्ष आहे. आणि ह्या सर्वांना जाणणारे आपण मात्र सूक्ष्म चेतन अंतर आत्म निर्गुण पारमार्थिक प्रत्यक्ष म्हणजे ब्रह्मरूप आहोत. कारण अनुभवाला येणारं जे संसार आहे, या संसाराची जी प्रतीती आहे ती मिथ्या आहे. आणि मिथ्या प्रपंचानं युक्त म्हणजे त्याला ब्रह्मचैतन्य म्हटलेलं आहे. कारण खोटा आहे, प्रपंच आहे, पण खोटा आहे म्हटल्यानं खऱ्यानं प्रपंच आहे का? तुम्हाला एक लाख रुपये दिले मी खोटे, म्हणजे खऱ्यानं किती दिले?
काहीच नाही.
<laughs> दिलेच नाही ना. व्यवहार झाला दिल्याचा, पण खोटं देणं म्हणजे देणं असतं का? तसं खोटा प्रपंच म्हणजे म्हणून न झाला प्रपंच आहे परब्रह्म अहम सोहम ब्रह्म आकळले. म्हणून लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येरझार हरिवीन.
अरे
म्हणून येरझार करायचं कामच नाही, कारण ही नदीच खोटी आहे. मृगजाळची नदी कशी आहे म्हणून तिथं जमीन ओली होते का?
खोटी.
नाही.
तसं हा भवसागर खोटा आहे, म्हणून तरुण जाण्याचा प्रश्नच येत नाही. तरुण काय जायचं, खोटा असल्यामुळं त्याची सरली येरझार, ते येरझार मारायचं कामच नाही, उडी टाकायचं कामच नाही, कारण ती खोटी आहे.
याच्यात उडी टाकायची.
म्हणून फिरणं सुद्धा बंद झालं. फिरलो का फिरल्याचा भ्रम झाला,
भ्रम.
किल्ल्याचा
भ्रम झाला. म्हणून ह्या असा हा संसार समुद्र सत्संगद्वारा आत्म्याचा बोध झाल्याने विलंब न लागता नौकाच्या योगाने समुद्र जसा पार तरून जाता येतो तसा पार जाता येतो. तसा शब्दानं, चुकीच्या शब्दानं आपल्याला मृत्यूचं दुःख आहे
वेदांत.
हम्म.
आणि ते योग्य शब्दाच्या अर्थानं ते दुःख निवृत्त होणार आहे. म्हणून चुकीच्या शब्दानं आपल्याला मृत्यू आहे ना. कोण म्हणलं आपल्याला हा देह मी म्हणायला?
चुकीचा.
चुकीनं सांगितलं, त्यांनी सांगितलं की तू हा आहे, तू हा आहे, आहे ना.
अज्ञान.
उपजलिया पिंडासी नाव नाही तयापासी, ठेविले नि नावेसी ओ देत उठी.
नाव नाही तयार.
मग बाळ नवजात बालकाला नाव होतं का? असा शिक्का होता का
नाही.
हम्म.
की हे आले म्हणून रामराव आले का श्यामराव आले? नव्हतं नाव. बाराव्या दिवशी नाव ठेवलं का मानलं?
ठेवलं. मानलं. ठेवलं बी नाही.
ठेवलं म्हणल्यावर टोपी डोक्यावर ठेवली, ग्रंथ व्यासपीठावर ठेवला, नाव कुठं?
डोक्यावर.
कपाळावर ठेवलं का गालावर ठेवलं?
मान
ठेवलं का मानायला लावलं?
मानायला लावला.
बरं, मानायला लावलं तर दिसणाऱ्याकडं पाहून न दिसणाऱ्याला सांगण्यात आलं की तुझं नाव श्याम आहे.
आमगावगे गोविंदराव.
बरं, ज्याचं नाव ठेवलं त्याला पाहिलं का?
नाही.
नाही ना.
आणि ज्याच्याकडं पाहून ठेवलं त्याला कळतं का?
नाही, त्याला कळत नाही.
नाही ना.
म्हणजे ज्याच्याकडं पाहून मानायला लावलं त्याला कळत नाही, आणि ज्याला कळतं त्याला पाहिलंच नाही.
हां.
म्हणजे नेमकं नाव कोणाचं आहे? <laughs> हे सगळं अंदाजे पंचेच चाललंय. आणि कशासाठी मरमर चालू आहे?
नावाचं
नावासाठी. नावासाठी सगळी मरमर चालू आहे. ते म्हणजे चार पैसे लागू द्या पण नाव निघलं पाहिजे, मग करा खर्च.
निघलं पाहिजे आपलं.
लग्न झालं पाहिजे.
आणि नाव कोणी कोणाचं टिकवलं?
ते पत्ताच
नाव आता हे चिरंजीव आहेत, आणि ह्याला यांना जर विचारलं की तुमच्या पंजोबाचं नाव काय तर सांगता येत नाही.
नाही.
हम्म.
मग ते नव्हते का?
होते ना.
त्यांचं लग्न झालं नव्हतं का? त्याला लेकरं बाळ नव्हते का? <laughs> म्हणजे मग नाव सांगता येत नाही.
हे नाही.
म्हणजे नाव हे आणि हे चिरंजीव इथंच यांनी वंशाचा दिवा विझवून टाकला
हो.
रिझल्ट लागला.
ती शास्त्री.
आणि म्हणते ते चिरंजीव. मग पंजोबाचं, खापर पंजोबाचं नाव सांगता येतं का? नाही सांगता येत. म्हणजे यांनीच यायच्या हातानं नाव नाव मातीत मिसळून टाकलं. म्हणून जीवा, कोणत्या जीवाचं नाव राहतं?
होणार.
जीवाचं, कोण्याच जीवाचं नाव राहत नाही. असे उपजले मेले ऐसे किती. म्हणून नाव जर घ्यायचं असेल तर देवाचं नाव घ्यायला पाहिजे. राम कृष्ण नामे हे दोन्ही साजिरी, हृदय मंदिरी स्मराकारे.
हृदय
कोण्या मंदिरात?
हृदय मंदिर
हृदयरूपी मंदिरामध्ये त्याचं स्मरण करा, कारण हृदय सूक्ष्म आहे आणि सूक्ष्म असलेल्या अंतकरणामध्ये, हृदयामध्ये सूक्ष्म असलेला राम प्रगट आहे.
स्मारक.
आणि शब्द काम करायला लागला. शब्द स्थूल अनात्म जड व्यावहारिक प्रत्यक्ष आहे, पण राम शब्द स्वतः मरून चालला आणि तुम्ही रामरूप परमात्मा आहेत हे सिद्ध करून द्यायला लागला. शब्द काम करायला लागला. म्हणून शब्द हा बहुसार उपकाराची राशी, अनंत उपकार आहेत या शब्दाचे.
हम्म.
वेद म्हणजे काय आहे? शब्द आहे.
हम्म.
ज्ञानेश्वरी, विचारसागर, panchikaran, तुकाराम महाराजांचा गाथा, हे काय आहेत? सगळे शब्द आहेत. आणि हे शब्दच आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने आणि शब्दाचीच
शब्दाची आता राशी.
यत्ने
यत्ने
पूजा
पूजा करू.
पूजा करू. शब्दाच्याच प्रयत्नानं आम्ही या रत्नांची पूजा करणार आहोत. कारण राम शब्द राम नाही, पण त्या राम शब्दाचा अर्थ आत्ता इथं मी कानाद्वारे शब्दाला जाणणारा प्रगट राम रूप आहे.
हम्म. अर्थ.
असं राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे, ऐसे सुख वचनी आहे, विश्वासे अनुभवे शोधुनी पाहे. म्हणून ह्याच्या ह्या वचनावर विश्वास ठेवून तुम्ही शोध घ्या. तत्वम पदार्थ शोधन, ते ब्रह्म तू आहेस म्हटल्यानंतर आपण इकडे शोध घ्यायचा की शरीर ब्रह्म आहे का, कारण ह्या उर्म्या आहेत, जन्म आणि मृत्यू ह्या दोन उर्म्या आहेत.
हम्म. नाही. हम्म.
याला प्राण ब्रह्म आहे का, तर
नाही.
नाही.
याला तहान लागणं आणि भूक लागणं ह्या दोन उर्म्या आहेत, त्याच्यावरूनही आपण वेगळे आहोत.
नाही.
बरं, मन ब्रह्म आहे का, तर मनालाही सुख आणि दुःख ह्या उर्म्या आहेत, ह्याच्याहूनही आपण वेगळे आहोत.
नाही. नाही.
पोते ब्रह्म प्रमाण म्हणजे या शरीर, श्वास, इंद्रिय, अंतकरणाचं जे अधिष्ठान रूप परमात्मा आपण आहोत, तर ते आपण ब्रह्मरूप आहोत असं आपल्याला लक्षात आणून देतात. आणि हा भवसागर खोटा असल्यामुळं पार पडण्याची आवश्यकता नाही. मरण माझे मरून गेले, मज केले अमर. मरणाला मारणारी विद्या आहे. भगवान शंकराचार्य याला काय म्हणतात? मरणमारी विद्या आहे. अमृतम तू विद्या, ज्या विद्येतून आपण अमृत स्वरूप परमात्मा आहोत असं आपल्याला आपलं अमरत्वाचं अपरोक्षत्वानं दर्शन घडतं, ती सतविद्या आहे, ती खरी विद्या आहे. म्हणून या विद्येचं वर्णन नवव्या अध्यायामध्ये भगवान सांगतात, राजविद्या राजगुह्यम पवित्रम इदमुत्तमं प्रत्यक्षावगमं धर्मं सुसुखं कर्तुमव्ययम. अर्जुना, ही सगळ्या विद्यांचा राजा आहे म्हणून हिला ब्रह्मविद्या म्हटलेलं आहे. राजविद्या, जसं महामार्ग राजमार्ग म्हटल्यावर डायरेक्ट आपल्या स्वरूपाची भेट करून देणार असा मार्ग आहे.
महा
मार्ग दावून गेले आधी दया निधी संत ते, म्हणून संताने सरता गेलो तैशा परी चंदनाने बोरी व्यापिल्या.
दया निधी संतती चंदना व्यापे
तिथं चंदन आणि बोरी असा भेदच राहिला नाही. म्हणून या रे नाचू प्रेमानंदे राम नामाची या छंदे, म्हणा श्रीराम जय राम जय जय राम, भव सिंधू तारक नाम.
या छंदे.
हे भव सिंधू पार पाडणार हे नाम आहे. दोच अक्षराचे काम, उच्चारावे राम राम.
म्हणून नाम घेता न लगे मोल, नाव घ्यायला पैसा लागत नाही.
हं.
नाम मंत्र नाही खोल, बरं जास्त अवघड बी नाही.
नाही.
दोच अक्षराचे काम, उच्चारावे राम राम. दोनच अक्षराचं काम आहे, फक्त राम राम म्हणायला काय हरकत आहे. म्हणून हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणते जे वाचा तया मोक्ष.
तया मोक्ष.
महादेव भजन करायला लागलेत, कोणाचं? हरीच. <laughs> आणि श्री हरी विष्णू भजन करायला लागलेत, कोणाचं?
भजन करी महादेव.
महादेवाचं. आता ते एकमेकाची उपासना करायला लागलेत आणि ते सांगायला लागलेत की हरी हरा नाही भेद, नका करू वाद. तुम्ही वाद घालू नका, आडवा पट्टा आणि उभा पट्टा <laughs> हे एकच आहेत स्वरूपानं, त्यांच्यात ते भेद मानणं. आणि ते सांगायला लागलेत की आमच्यात भेद नाही. जसं एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, चित आणि पट. पण ते धातूशिवाय आहेत का? आणि धातूमध्ये चितपट आहे का?
नाही.
बरं, धातू पासून आहे का वाचून आहे?
पासून वाचून.
धातू पासूनही नाही आणि वाचूनही नाही. म्हणून अर्धनारी नटेश्वर. म्हणून संसार म्हणजे काय आहे? प्रकृती आणि पुरुष ह्या दोघांचा काय आहे? मिलन आहे, यांचाच विस्तार आहे. तसं अर्धनारी नटेश्वर म्हटल्यानंतर ह्या दोन्ही वाचून मूल होत नाही, सेपरेट तर होतच नाही. मग दोन्ही एकत्र आल्यावरच मग संतान पुढं वंश विस्तार होत असतो.
हं.
तसं प्रकृती आणि पुरुष दोन्ही एकवटले की मग हा दृश्य पसारा वाढत जातो. म्हणून महादेव कहे सुन पार्वती, महादेवानं पार्वती मातेला हे ज्ञान सांगितलं. आणि कबीरदास सांगतात की महादेव को छोड दिया और पूजवा जाय भवानी. आता महादेवाला सोडून दिलं आणि भवानीचेच पाया माग लागले. आता पाय लक्ष्मीच्या हाती, तिसी यावे काकुळती.
तिसी हो का
देवा, आता देवाचे पाय कोणाच्या हातात आहे?
लक्ष्मीच्या.
लक्ष्मी मातेच्या. बरं आता ठीक आहे, पण ज्यानं देवाला धरलं, नारायणाला धरल्यानंतर मग लक्ष्मी आपोआप येत असते.
हं. आपोआप विशेष नाही.
आणि लक्ष्मीला धरल्यानंतर लक्ष्मी माता चंचल आहे,
हां, ती ते थांबत नाही. माल कशी विचारायची माल कशी विचार मग लक्ष्मी.
मग नारायण कुठे येईल? म्हणून आधी नारायण मग लक्ष्मी. म्हणून नारायण हरी उच्चार नामाचा तेथे कळी काळाचा रिघ नाही, म्हणजे काळ तिथं शिरतच नाही.
म्हणून तुका म्हणे काळे केले काळे तोंड, प्रकाश अभंड देखो निया. म्हणून हा चित प्रकाश स्वयं प्रकाश परमात्मा आपण आहोत आणि आपल्या समोर काळ टिकत नाही. म्हणून जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय, ही तुकोबारायांची वाणी आहे.
आम्ही माता
ओजस्वी तेजस्वी की ज्या शरीरानं जगाला काळानं जगाला खाल्लं त्या काळाच्याही डोक्यावर आम्ही पाय दिला, म्हणजे मरणाला मारलं. असं ही म्हणजे परम जी कधी नष्ट न होणारी अशी पवित्र विद्या आहे. आणि या पवित्र नरदेहामध्ये आपल्याला पवित्र असा बोध पवित्र असलेल्या अंतःकरणामध्ये होत आहे, कारण आपण पवित्र परमात्मा आहोत. अशी जी संगती आहे संतांची, सद्गुरूची, त्या संगतीमध्ये म्हणून साधू समागमाचं इथं महत्त्व सांगतात. तस्मात म्हणजे म्हणून अति प्रयाणेन म्हणजे भगीरथ प्रयत्न करून म्हणजे पुन्हा वर्णाश्रमादिक स्वधर्माच्या अनुष्ठानाने केलेल्या यज्ञ, दान, जप, तप इत्यादी साधनांनी अंतःकरणाची शुद्धी होती. हे अंतःकरण शुद्धीचे मार्ग आहेत, पर्याय आहेत.
पर्याय
जप, तप, अनुष्ठान म्हणजे सगळा गाळ काय होतो, खाली बसतो आणि पाणी नितळ होतं.
खाली बसतो.
तसं अंतःकरण नितळ होतं. निर्मळ चित्ते झाले नवनीते पाषाणा पाझर फुटती रे.
पुढची रे.
म्हणून विवेकादी साधन संपन्न होऊन आणि एकाग्र चित्ताने ब्रह्मनिष्ठ सद्गुरूच्या सदुपदेशाचे ग्रहण करून जेवण्या खाण्यासारख्या आवश्यक गोष्टीचीही जरूर पडल्यास पर्वा न करता, म्हणजे आता आपला जेवायचा वेळ झाला आणि सत्संग कुठं जर चालू असला तर जेवण नंतर करा, पण आधी सत्संग श्रवण करा.
हां. जेवण टाकायचं
मग जेवायला बसणार इतक्यात किंवा जेवताही सत्समागमाचा लाभ होत असेल तर जेवतानाही जेवणही तितका वेळ सोडून द्यावे, म्हणजे अर्थात ते मागे पुढे करावे.
करावे, बरोबर.
सत्संग सततम कुरु म्हणजे सत्पुरुषाचा संग जीवा तू निरंतर कर. सर्व काल सद्विचार करण्यासंबंधी शास्त्र प्रमाण सांगतात. आता सर्व कालामध्ये सत्संग म्हणजे सद्विचार करण्यासंबंधी शास्त्र प्रमाण आलेलं आहे इथं.